आपण पाहत आहात दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल.
जिंतूर शहरातील किरकोळ कारणावरून सुरक्षा रक्षकाचा मृत्यू. शेख अजगर शेख खाजा हे सकाळी नाश्ता करण्यासाठी जिंतूर शहरातील शिवाजी चौक येथील स्वप्न हॉटेल येथे गेले होते. नाश्ता लवकर देण्याच्या वादातून हॉटेल मालक व शेख अजगर शेख खाजा यांच्यात वाद झाला. यात हॉटेल मालक शेषराव आव्हाड व त्यांचा मुलगा अमोल आव्हाड तसेच हॉटेलमध्ये काम करणारे नोकर यांनी शेख अजगर शेख खाजा यांना लाकडाने बेधाम मारहाण केली. त्यात महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्सचे शेख अजगर शेख खाजा यांचा मृत्यू झाला. पोलिसांनी हॉटेल मालक शेषराव आव्हाड, त्यांचा मुलगा अमोल आव्हाड, हॉटेलमध्ये काम करणारे बालाजी रणखांब, इम्रान कुरेशी या आरोपींना ताब्यात घेत त्यांच्यावर 302 प्रमाणे गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली आहे.
इसम नामे श्रीयुत शेख अजगर शेख ख्वाजा, वय वर्ष 33, व्यवसाय नोकरी महाराष्ट्र सुरक्षा बल म्हणजे महाराष्ट्र सेक्युरिटी फोर्स मुंबई, हे सुट्टीवर आपल्या गावी केळी, औंढा पोलीस स्टेशन अंतर्गत येतं, जिल्हा परभणी, हे गावी आलेले होते आणि इकडे नातेवाईकांकडे जिंतूरला आलेले होते आणि ते नाश्त्यासाठी एका हॉटेलमध्ये गेले, सपना हॉटेलमध्ये. त्या ठिकाणी तेथील मालक त्याच पद्धतीने वेटर यांच्याशी त्यांचा काही कारणावरून, किरकोळ कारणावरून वाद झाला आणि त्या वादातून त्या नोकरांनी आणि मालकांनी त्यांना मारहाण केली आणि त्यात त्यांचा लाकडाने मारहाण केली, त्यात त्यांचा मृत्यू झालेला आहे. आणि त्यांच्या भावाने दिलेल्या फिर्यादीवरून भारतीय दंडविधान 302 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आरोपींना ताब्यात घेऊन पुढील तपासाची प्रक्रिया सुरू आहे आणि परिस्थिती शांत आहे.